नमस्कार, दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. एकनाथ खडसे भाजपच्या वाटेवर. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि विधान परिषद सदस्य एकनाथ खडसे भाजपच्या वाटेवर आहेत. खडसे हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याने त्यांची सून विद्यमान खासदार रक्षा खडसे पुन्हा भाजपचे उमेदवारी दिल्याची चर्चा आहे. खडसे यांच्या पक्षप्रवेशाचा मुहूर्त लोकसभा निवडणुकीच्या आधी ठरतो कोण निवडणुकीनंतर, याबाबत उत्सुकता आहे. गडकरी ठाकरे यांच्या विरोधात हातमजूर, ड्रायव्हर आणि शेतकरी रिंगणात. उच्च शिक्षितांचा दुष्काळ. केवळ 30% PG, 46% उमेदवारांकडे पदवीच नाही. मतांच्या पिकासाठी सुरू झाली जनतेपुढे आश्वासनांची पेरणी. आमदारांची प्रतिष्ठापनाला मतांचा जोगवा मागत नेते गावात, द्यावा लागणार 5 वर्षांतील कामाचा हिशोब. हिंगोली लोकसभेत उमेदवार बदलून शिंदेसेना करणार भाजपची कोंडी. भाजप पदाधिकाऱ्यांच्या मनसुब्यांवर पाणी फेरले जाण्याचे चिन्ह. महाविकास आघाडीला फायदा घेता येणार का? मनसे फक्त महायुतीचा प्रचार करणार नाही, दक्षिण मुंबईचा तिढा सुटेना. मनसेच्या भूमिकेसाठी गुढीपाडव्याचा मुहूर्त. महावितरणकडून दरवाढीचा शॉक, प्रति युनिट 15 ते 52% वाढ. घरगुती ग्राहकांसह शेतकऱ्यांना भुर्दंड. महायुतीचे 5 तर महाविकास आघाडीचे 13 जागांवर अडले घोडे. ठाणे कल्याणसाठी भाजप शिवसेना, नाशिकसाठी राष्ट्रवादी शिवसेना आणि धाराशिवसाठी राष्ट्रवादी भाजपमध्ये रस्सीखेच. केजरीवालांनी इंडियाच्या नेत्यांना आणले एकत्र. काँग्रेस तृणमूल पाठीशी असल्याचे चित्र, तरुणांच्या संख्येने लक्ष वेधले. छगन भुजबळ यांच्यासह कुटुंबियांना नोटीस. महाराष्ट्र सदन गैरव्यवहार प्रकरणी उच्च न्यायालयाचा धक्का. 15 एप्रिलला होणार सुनावणी. अरे वा, रिअल इस्टेटमध्ये 10,000 कोटींची उलाढाल. मुद्रांक विभागाला 600 कोटींचा महसूल. नवीन आर्थिक वर्षात वाढ होणार, रिअल इस्टेटसाठी चांगले संकेत. सोन्याची दौड 70,000च्या दिशेने. एका दिवसात 900 रुपयांची वाढ, प्रति तोळा 69,400 रुपयांवर. चांदीमध्ये 500 रुपयांची वाढ, तर महिनाभरात सोने 6,300 रुपयांनी वधारले. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.